वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ग्रामपंचायत कार्यालय गुडंवळ यांच्या गलथान कारभारामुळे गुडंवळ ग्रामपंचायतचे उपसरपंच व सामाजिक कार्यकर्ते यांचे उपोषण. ग्रामपंचायत गुडंवळ अंतर्गत सर्वच विद्युत पोलवर बंद असलेले लाईट तात्काळ बसवून मिळणेबाबत, गावातील स्वच्छता करण्याबाबत दी चौदा पाच आठ दोन हजार पंचवीस पासून ग्रामपंचायत कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू आहे. उपोषणकर्ते उपसरपंच राहुल सतपाल कांबळे, सामाजिक कार्यकर्ता विठ्ठल प्रेमसिंग राठोड. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
आज ग्रामपंचायत अंतर्गत आज ग्रामपंचायत अंतर्गत सर्व विद्युत पोल व गावातील पाणी पुरवठा व स्वच्छता, आरोग्य सर्व गावातील लोकांचे धोक्यात असल्यामुळे आज चौदा आज दिनांक चौदा दोन हजार चौदा आठ दोन हजार पंचवीस रोजी आम्हाला शासनाला वारंवार पत्रव्यवहार करूनसुद्धा कोणतीही प्रतिक्रिया मिळाली नसल्याने आम्हाला गावकऱ्या ग- गावाच्या न्याय हक्कासाठी सर्व गाव धो आरोग्याच्या धोक्यात असून यांच्यावर काय विल्हेवाट प्रशासन लावण यांची आम्ही प्रतिक्रिया आजपर्यंत कोणतीही आम्हाला यांनी दिलेली नसून सदरील ग्रामसेवक, सचिव, अध्यक्ष यांचं उत्तर असं असते की वारंवार तुमच्या अवस्था काय होते तुम्ही करून घ्या. आणि आम्ही काय स्वतः गावाच्या हितासाठी प्रत्यक्ष रात्रंदिवस तशी उपोषण करण्याचं ठरवलं असून सदरील गावातील जे काही पाणी पाणी टन पाणी अ, सांडपाणी असो, लाईट बी लाईट असो किंवा सदरील गावातलं पाणी अ, दूषित आहे. अ, पाण्या दूषित पाण्यामुळं बऱ्याच लोकांच्या किडण्यावर सुद्धा अ, परिणाम झाला आणि वारलेले आहेत, मृत्यू घडला त्याचा. आणि गावामध्ये कमीत कमी एक चाळीस पन्नास ट्रॅक्टर मुरुम मुरुमसुद्धा सीसी रोडवर लागते. जलजीवन अंतर्गत जे काही कामं झाले त्यांनी पूर्ण रोडसुद्धा खोदून टाकली आणि त्या रोडनं गावातल्या लोकांनासुद्धा फिरण्यात अ, य- अडथळा येत असून अ, दवाखान्यात जाण्याच्या अगोदरच दुसरी काही विविध अडचण घडून मृत्यू होण्याची शक्यता दाट प्रकारात आहे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.